शुभ सकाळ गाईज, जय शिवराय. आज आम्ही संडे म्हणून स्पेशल महाराजांच्या भेटीला चाललो आहोत.
रायगडला.
रायगड पृथ्वीवरची जन्नत बघायला चाललो आहे. तर आमच्यासोबत आहेत गुड्डी.
मॉर्निंग गाईज, आणि आता वाजले सकाळचे 6 आणि आम्ही आता चाललो रायगडला महाराजांच्या भेटीला. बघू शकता निघले सर्व. चला तुम्हाला दाखवते. रेडी झाले सर्व. आणि काय तर आमचे 2 मेंबर आलेले नाहीत. हे बघा, लवकर जायचं होतं.
त्याही सांगितले सकाळी 5 वाजता जायचं आणि तेच उशिरा येतात.
हा,
काय बोलायचं आता त्यांना.
आणि सगळ्यांच्या तयारी झाल्या बघा. इथे नन्नी हाय कर, जिद्दू हाय कर, लपताव कशाला
मॅक्स पण सोबत आहे का?
करण.
मॅक्स चल.
शिवरायांच्या भेटीला मज्जा. तर आता आम्ही निघत आहोत घरून.
चपला काढून
जवळजवळ 3 ते 4 तासाचा प्रवास आहे, म्हणून जरा लवकर निघतोय आम्ही. गणपती बाप्पा जय शिवराय.
मोरया. चला आता निघतो आम्ही.
राया शिवरायांच्या किल्ल्यांची सफर देशील का? मला दाऊन शिवनेरी किल्ला रायगडावर नेशील का? राया शिवरायांच्या किल्ल्यांची सफर देशील का? मला दाऊन शिवनेरी किल्ला राय.
तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी इथं थांबलोय. इकडं आहे पालीचा फाटा आणि हा आहे गोवा हायवे. चल करण नाश्ता करू चल. सगळी आपली कंपनी आली बघा नाश्ता करायला. चला
आपलाच काय
मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. मी 2 प्लेट भजी मागवली.
पाण्याची बाटली सांगू.
सांगतो ना, सगळं सांगतोय.
शिवरायांच्या स्पर्शान झाली ही धरणी पावन, कुलाबा राजगड जीवधन त्यांचंही घडवा दर्शन. राया विशाल गडाच विशाल रूप डोळे भरून पाहशील का? त्या सिंहगडावरच्या सिंहाला मुजरा मानाचा करशील का? मला दाखवा ना राया, दावाना कर्नाळा किल्ला, जाऊ जोडीना गोडीना पाहण्या तोरणा किल्ला.
आली काय पेरीला आली? कशी पेरी टाकल्या? ऐ, झोपलेलीच नाही.
तुला गड किल्ल्यांवर नेन, स्वराज्याची दौलत दावीन. तुला गड किल्ल्यांवर नेन, स्वराज्याची दौलत दावीन. शिवबा घडवला जिजाईन, त्यांची समाधी पाचाडला पाहिन.
राया रायगडावर चढ.
आता सुरुवात करतोय आम्ही वरती जायला. पब्लिक दमली दमली.
शिवाजी महाराज घोड्यानं चरायचं मग आपल्याला.
इथं नाईलाजाने चढावं लागतंय. रोपवे नाही भेटलं ना आम्हाला. रोपवेला 4 तास नंबर. इथे जरा थंड थंड होतो आम्ही. डोंगराच्या पाण्याचा झरा. बाबू इकडे बघ. ऐ. अजून आम्हाला भरपूर चढायचं आहे वरती. इथं सगळी आमची सावलीच्या आसवाटाला बसली. दमलीन सगळी दमलीन.
शिवाजी महाराज की
जय भवानी. आवाज नाही.
बाबू इकडे बघ बाबू.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
फायनली आम्ही इथं गडावर पोचलोय. बघू शकता कसे बसे आम्ही इथं पोचलोय. हाय हाय. खूप थकलोय. छत्रपती शिवाजी महाराज की. लवकर पोचलेले एक नंबर आलेले करण पाटील, द्वितीय क्रमांक अण्णा, तृतीय जिद्नू आणि गुड्डी. हाय हाय दम झाला. आणि ही पाहू शकता तुम्ही महाराज, आणि पाहू शकता ही महाराजांच्या काळातली बाजारपेठ. कसं केलं असेल त्यांच्या त्यांना माहिती. आम्ही आता चाललोय महाराजांच्या समाधीकडं. थोडं तिथं पेटपूजा करू आणि नंतर फिरू थोडा. आमच्या आता जीवात जीव आलोय. महाराजांचा किल्ला दिसला आम्हाला, जरा बरं वाटलं. ह्याच्यासाठी केलं होतं अट्टहास. पाहू शकता आमची स्पेशल खानावळ, सगळी भुकेलीन. इथं आम्ही आता जेवणार आहोत.
आम्ही आता जेवायला आलो इथे झुणका भाकर. आणि बघा कॅन्टीन,
उलटा घेऊन जाऊन तिकडे काय बसायला पाहिजे होतं.
काय पत्रवलं
सगळी वाट बघतात
बांधून आणि पत्रवाली या करून.
भाकरी पिठल्याची. पिठलं भाकरीनं काय आहे, चटणी, लसूण कांद्याची चटणी. भुका एवढ्या लागल्या का आता काय पण दिलं तरी खातीन.
तोंडा बघा.
तर आमचं जेवण आलंय स्पेशल. घ्या रा एक एक पत्रावाला.
पास करा, पास करा.
तुम्ही कधी बघितली नसेल अशी चटणी. स्टार्टर
झालं बरोबर.
ते मस्त लागते.
स्पेशल पिठलं.
टेस्टी असते तो.
टेस्टी असतंय.
आपण कधी खाऊ नाही ना.
का खातीन भाऊ.
लागला तर घेते.
इथे जगदीश्वराचे आम्ही दर्शन घेतले. आता जातो समाधीकडं. हे आहे महाराजांची समाधी. आणि आता आम्ही पोचलो आहोत महाराजांच्या राण्यांचे महल. महाराज जसे आम्ही चढलो तसे आता उतरणार.
चला, सुरुवात झालेली आहे आता.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
पायथ्याजवळ येऊन शेवटचा दम खातात. आमचं रायगडचं मिशन कंप्लीट झालेलं आहे. आता आम्ही घरी निघतो यायला इकडं.